जल जंगल जमीन ओरडून सांगे. जल जंगल जमीन ओरडून सांगत आहे, म्हणून म्हणतोय के जल जंगल जमीन ओरडून सांगे, मर्द शूरवीरांची कहाणी. की जल जंगल जमीन ओरडून सांगे, मर्द शूरवीरांची कहाणी. अरे चिंध्या चिंध्या केल्या त्या इंग्रज सरकारच्या. केल्या ना? बिरसा मुंडांनी इंग्रजांच्या चिंध्या चिंध्या केल्या, म्हणून सांगतो, अरे चिंध्या चिंध्या केल्या त्या इंग्रज सरकारच्या आपल्या आदिवासी क्रांतीवीरांनी. हमें भीम ने ऐसा बलवान बना डाला है, कोई हटा ना पाए ऐसा चट्टान बना डाला है. और मेरे भीम के संविधान का करिश्मा देखो यारो, और मेरे भीम के संविधान का करिश्मा देखो यारो, एक चाय बेचने वाला प्रधान बना डाला. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या आदिवासी समाजावरती कशा प्रकारे अन्याय होतो, त्यावर म्हणायचं काय? या सरकारच्या काळात बाई, या सरकारच्या काळात बाई, आदिवासीवर अन्याय होई. या सरकारच्या काळात बाई, ना आदिवासीवर अन्याय होई. मी जगू का मरू बाई, ना आम्हा कोणीच वाली नाही. मी जगू का बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात एकच आमदार, अशा काळात एकच आमदार असा धावून येतो ग बाई. अशा काळात एकच आमदार असा धावून येतो ग बाई. अडलेलं ते काम झालं एखादं काम होत नसेल, एखाद्या ऑफिसमध्ये तुम्ही वारंवार जाऊन सुद्धा एखादा अधिकारी साहेब तुमचं काम करत नसेल, तेव्हा हृदयातून एकच ओठावरती नाव येतंय. कोणाचं? काय? आमदार निकोले साहेब. अरे, आमदार निकोले साहेबांमुळे कित्येक आया बहिणींचा संसाराचं सोनं झालेलं आहे, सोनं, बरोबर? म्हणून म्हणायचंय, झालं सोनं या जीवनाचं, झालं सोनं या जीवनाचं, आमदार निकोले साहेबांमुळे. झालं सोनं या जीवनाचं, आमदार निकोले साहेबांमुळे. या सरकारच्या काळात बाई, आदिवासीवर अन्याय होई, मी जगू का मरू बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात एकच आमदार असा धावून येतो ग बाई. अशा काळात एकच आमदार असा धावून येतो ग बाई. झालं सोनं या जीवनाचं, आमदार निकोले साहेबांमुळे. ये गुलामी का टूट गया जाल, ये गुलामी का टूट गया जाल, हे गुलामी का टूट गया जाल. आदिवासींनी फक्त गुलामी करावी आणि गुलामी करूनच जगून मरून जावं अशी मानसिकता इतर लोकांची आहे. म्हणून त्याला म्हणायचं आहे की आता तशी परिस्थिती राहिलेली नाही मिळत. आपल्या आदिवासी क्रांतीवीरांच्या बलिदानाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आपण गुलामीतून मुक्त झालो, बरोबर? म्हणून म्हणायचं, ये गुलामी का टूट गया जाल, ये गुलामी टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल. गया जाल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया.